Hello friends, Pornimas kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी मेथीची भाजी. तर त्यासाठी जे लागणार आहे साहित्य ते मी आता तुम्हाला सांगते. इथे मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता इथे मी कढई तापण्यास ठेवलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. लगेचच होती ही भाजी, अजिबात वेळ लागत नाही आपल्याला. त्यानंतर 5 ते 7 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आता या तेलामध्ये घालणार आहे. त्यानंतर 3 ते 4 तिखट अशा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक, त्यासुद्धा आता यामध्ये घालणार आहे आणि थोडा वेळ परतून घेणार आहे. बघू शकता लसूण चांगला लालसर करून घेणार आहे, म्हणजे भाजीला छान चव येते लसणाची. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली थोडीशी मेथी घालून घेणार आहे. जास्त बारीक नाही चिरली मी, बघू शकता. आणि आता हलवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायची आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे मेथी तेलामध्ये. लसूण आणि हिरवी मिरची सगळीकडे लागली पाहिजे. अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. बघू शकता या भाजीवर आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे, अशी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि भाजी शिजली जाईल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे 5 ते 10 मिनिटं. अशा प्रकारे मीठ सगळीकडं लागलं पाहिजे. अशा पद्धतीने सगळीकडं परतून घ्यायची आहे भाजी. बघू शकता अशा प्रकारे ती परतून घेतलेली आहे. पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि भाजीसुद्धा शिजत आलेली आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी इथे 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. थोडा थोडा करून घालून परतून घेणार आहे. बघू शकता थोडा घालून मी भाजी परतून घेतलेली आहे. पुन्हा एकदा घालणार आहे आणि परतून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. तर झटपट होणारी ही भाजी नक्की ट्राय करा आणि नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता भाजी आपली तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता.